नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसालेदार भरलं कारलं. कारलं बऱ्याच जणांना आवडत नाही, पण या पद्धतीने भरलं कारलं बनवलं तर अगदी लहान मुलंही आवडीने कारलं खातील आणि ज्यांना आवडत नाही तेही परत बनवायला सांगतील. अजिबात कडू लागत नाही आणि कुणाला समजणारही नाही की ही कारल्याची भाजी आहे. आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे कारलं किती पौष्टिक आहे. त्यामुळे या पद्धतीने एकदा नक्की करून बघा की कारल्याची भाजी लहान मुलंही नक्की आवडीने खातील. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूयात. मी येथे अर्धा किलो कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता या कारल्यांच्या वरती ज्या शिरा असतात त्या काढून घेऊ. अगदी साली काढायच्या नाहीत, तर फक्त वरच्या शिरा काढून घ्यायच्या आणि दोन्ही साईडला जे दांडे आहेत ते काढून घेऊ. कारल्याच्या वरच्या ज्या आपण शिरा काढल्या आहेत त्यामुळे कारलं अजिबात कडू लागणार नाही आणि या शिरा आपण फेकणारही नाही आहोत, तर या मसाल्यामध्ये घालून भरणार आहोत. त्यानंतर कारल्यातील सर्व बीही काढून घेतले. बीही आपण फेकणार नाही. कारल्याचा कोणताही भाग आपण फेकणार नाही. त्यानंतर बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलं. पाण्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद छान मिक्स करून घेऊ आणि या पाण्यामध्ये कारले टाकून अर्ध्या तासासाठी ठेवून देऊ. मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये कारले अर्धा तास ठेवल्यामुळे कडवटपणा पूर्णपणे जाईल. त्यानंतर कारल्याच्या शिरा आणि बी यालाही थोडंसं मीठ लावून चोळून घेऊ आणि तेही बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. मसाल्यासाठी 4 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आले आणि कट केलेला कांदा यांची पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर कारल्याचं बी आणि कारल्याच्या शिरा ज्या आपण मीठ लावून ठेवला होता त्याला स्वच्छ धुवून पिळून घेऊ. आता कारल्याचा मसाला बनवण्यासाठी पॅनमध्ये 4 चमचे तेल घेतले. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे आणि आले लसूण आणि कांद्याची जी आपण पेस्ट बनवून घेतली आहे ती यामध्ये ॲड केली. आता ही पेस्ट 5 मिनिटांसाठी छान भाजून घेऊ. कांद्याचा कच्चा वास गेल्यानंतर आपण यामध्ये कारल्याच्या शिरा, कारल्याचं बी जे आपण धुवून घेतलं आहे ते यामध्ये ॲड करू. आता हेही थोडंसं परतून घेऊ. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कलर अगदी गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता या स्टेजला आपण चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा आमचूर पावडर वापरणार आहोत. आमचूर पावडर जर नसेल तर कच्चा आंबासुद्धा आपण खिसून वापरू शकतो.
आता हे सर्व मसाले आपण 2 मिनिटांसाठी परतून घेऊ आणि यामध्ये 2 चमचे खिसलेला गूळ आणि चवीनुसार कोथिंबीर, अर्धा लिंबूचा रस ॲड करू आणि परत एकदा 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. आता कारल्याचा मसाला बनवून तयार झाला आहे. आता हा मसाला कारल्यामध्ये भरून घेऊ. त्याआधी आपण कारली मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवली होती, ती कारली त्या पाण्यामध्ये थोडीशी चोळून धुवू आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घेऊ. आणि आता यामध्ये हा मसाला छान गच्च भरून घेऊ. आता कारल्यामध्ये भरलेला मसाला तेलामध्ये सुटू नये म्हणून आपण फक्त दोरा गोल गुंडाळून घेऊ, गाठ मारायची नाही तर फक्त गुंडाळून घेतला आहे अशा पद्धतीने. आता ही भरलेली कारली आपण वाफवून घ्यायची आहेत. तर मी मोदक पत्राच्या चाळणीमध्ये अशा पद्धतीने 10 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर वाफवून घेतली. कारली वाफवून घेतल्यामुळे फ्राय पटकन होतात. वाफवून न घेता जर फ्राय केले तर जास्त वेळ लागतो आणि कच्चं राहण्याचीही शक्यता असते. त्यामुळे 10 मिनिटांसाठी वाफवून घेतले आणि पॅनमध्ये तेल गरम करून यामध्ये ही वाफवलेली कारली सोडून घेतली. कारली सोडल्यानंतर एका साईडनं छान फ्राय झाली की दुसऱ्या साईडनं ही फ्राय करून घेऊ. आता कारली छान फ्राय झाली आहेत, ही काढून घेऊ. याचे दोरे आपोआपच तेलामध्ये निघत आहेत, जर निघाले नसतील तर नंतर काढून घेऊ. आणि आपली छान टेस्टी कारली तयार झाली आहेत. अजिबात कडू लागणार नाहीत. एकदा नक्की ट्राय करा आणि जर आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये कशी बनली आहेत सांगायला विसरू नका. Thank you.